TunePocket.com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची व ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे मांजा संदर्भातली. येवल्यात अतिशय खळबळजनक घटना घडत असून पुन्हा एकदा नायलॉन मांजाने एका इसमाला कानापासून ते संपूर्ण तोंडाचा गाल कापला गेला आहे. त्याला 40 टाके पडले आहे. सदर घटना ही अशी की येवला तालुक्यातील हडप सावरगाव येथील राहणारा अमोल बाबासाहेब कोल्हे, वय वर्ष 34, हा युवक येवल्याकडून आपल्या घरी हडप सावरगाव येथे मोटरसायकलवरून जात असताना त्याच्या कानाला नायलॉन मांजा अडकला व तो मांजा कानापर्यंत संपूर्ण गालावर अडकल्याने गाल फाटला गेला आहे. त्याला तात्काळ येवल्यातील डॉक्टर राहुल चंडालिया यांच्याकडे हलविण्यात आले. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले असून त्याच्या तब्येतीवर नजर ठेवून आहेत. बाबासाहेब कोल्हे हे शांतिपुष्प हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असून त्याच्यावर अधिक उपचार सुरू आहेत. 2 दिवसापूर्वीच येवले शहरात दोन अशाच प्रकारच्या दुःखद घटना घडल्या. यामध्ये एका शिक्षकाचा गळा हाताला कापला गेला तर हाताला मोठी जखम झाली आहे. तर दुसरी घटना अशी की आई आपल्या मुलाला मोटरसायकलवरून घरी घेऊन जात असताना याच नायलॉन मांजाने लहान मुलाच्या मोठे जखम झाली होते. यामध्ये सुमारे 12 टाके पडले होते. सध्या येवला नगरपालिका व पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण याची काळजी घेतली जात असली तरी नायलॉन मांजा मात्र सर्रास वापर होताना येवल्यात दिसत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अमोल बाबासाहेब कोल्हे, वय 34, राहणार हडप सावरगाव, हे येवल्याहून हडप सावरगावकडे जात असताना, मोटरसायकलने जात असताना गणेशपूर सुकी येथे त्यांना नायलॉन मांजाने त्यांच्या गालाला आणि खालच्या होटांना मोठी जखम होऊन ते आत्ता आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले आहे. तर त्यांना बऱ्यापैकी मसल्स आणि बाकी दातापर्यंत त्या जखमा होत्या होटांच्या आणि गालाच्या. त्याला सगळं आपण विरघळणाऱ्या न विरघळणाऱ्या टाक्यांनी व्यवस्थित क्लोज करून, ब्लिडिंग स्टॉप करून, व्यवस्थित ड्रेसिंग करून त्यांना आता वॉर्डात ॲडमिट ठेवले आहे. अदरवाईज पेशंट आता स्टेबल आहे, पण हे बऱ्यापैकी डीप इंजुरी होती. अजून ती थोडीशी गळ्याकडे किंवा मानेकडे आली असती तर ती त्यांना जीवाशी पण त्यांच्या आलं असतं. त्यांना ऑलमोस्ट 40 टाके पडले आहेत. पेशंट आता अदरवाईज स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांजाचा वापर टाळावा.
पोलीस व प्रशासन कडक कारवाई करतच आहे, पण विकणारे आणि वापरणारे जोपर्यंत मनापासून ठरवत नाही की हा वापर टाळायला हवा, तोपर्यंत असे अपघात बंद होणार नाहीत. हे आपल्यालाही होऊ शकतं याची सगळ्यांनी जाणीव ठेवायला हवी. पालकांनी त्यांच्या मुलांनी आणि त्यांना सगळ्यांना सूचना देऊन ज्या ज्या सेफ्टी मेजर्स आहे मांज्याच्या हिशोबाने हे आपल्याला पाळायलाच लागेल, कारण आता संक्रांत सुरू व्हायलाही जवळजवळ 20 दिवस बाकी आहे, तेव्हाच एवढ्या कॅज्युअलिटीज व्हायला लागल्या. त्यामुळे सगळ्यांनी काळजीने प्रवास करावा, सगळ्यांनी काळजी घ्यावी. ओके.